चरित्र सांगितलं जातं, ते आहे द्रौपदी माता. सख्या बहिणीचं भजन करत नव्हता, पण मानलेल्या बहिणीचं सारखं भजन करायचा, सारखं द्रौपदी द्रौपदी. पण द्रौपदी माता ही अखंड भगवंताचं भजन करायचे. मग एक दिवस उद्धवजींनी सांगितलं, म्हणजे काय देवा आपले तर आपलं असतं, परक ते परक असतं. किती बहीण मानलं आणि कितीही मानलेल्या बहिणीचं भजन केलं, शेवटी आपलेच आपल्या कामाला येतात. पण भगवान परमात्म्याने दाखवून दिलंय, शेवटी आपले नाते सोडताही अनेक नाते, मानलेली नाते कधी कधी जीवाला जीव देण्यासाठी तयार होत असतात. मग जेव्हा उद्धवजींनी सांगितलं की म्हणे आपले आपले असतात, तुम्ही खुशाल मानलेल्या बहिणीचं नाव घेता, सख्या बहिणीचं नाव काढतही नाहीत. एके दिवशी काही कालांतराने देवाच्या लक्षात आलं, उद्धवजीला आता विसर पडलाय आणि देवाला बोलून दाखवण्याची सवय नव्हती, कृतीतून करून दाखवायचे. एक दिवस सांगितलं म्हणे उद्धवजी चला आपल्याला आपल्या सुभद्रा मातेकडे जायचं, म्हणे सुभद्रा ताईकडे जायचंय. का भूक लागली खूप, काहीतरी नाश्ता वगैरे करून येऊ सुभद्रा ताईकडे. आले सुभद्रा ताईकडे, सुभद्रा ताईकडे आले आणि ताईला आवाज दिला, ताई काहीतरी खाण्यासाठी दे ग, खूप भूक लागली, सकाळपासून पोटातली आग शांतच बसू देत नाही, काहीतरी खाण्यासाठी दे. सुभद्रा ताई म्हणतात, तुला आत्ताच आलं होतं का येण्यासाठी? मैत्रिणीच्या मुलीचं लग्न आहे, माझा मेकअप चाललाय, आत्ता नाही देत म्हणे, थांब थोडा वेळ, मला वेळ भेटला तर देईल करून. नाही म्हणे ताई, पोटातली आग शांत बसू देत नाही, काहीतरी खाण्यासाठी दे. चाकू दिला, एक सुरी दिली आणि सांगितलं बाहेर हॉलमध्ये एका टोकरीमध्ये फळं ठेवलेले आहेत, स्वतःच्या हातानं फळं खा कापून म्हणे. देवाला कुठले फळं खायचे, कुठली भूक लागणार? जो विश्वाची भूक भागवतो त्याला कसली भूक लागते? पण तरी सुद्धा कृतीतून करून दाखवायचं होतं, उद्धवजीला दाखवून द्यायचं होतं की मानलेल्या बहिणीचं नाव घेतो तरी का. मग जेव्हा देवानं चाकू घेतला, टोपलीच्या जवळ आले, अगोदर फळ कापलं, अर्ध फळ उद्धवाला खाण्यासाठी दिलं, उद्धवजी खा. दुसरी एक फोड घेतली, पण फळ कापत असताना देवानं फळ नाही कापलं, स्वतःची करंगळी कापली, बोटाला कापून घेतलं, रक्त बंबाळ हात झालाय, सगळीकडे रक्तच पडलंय. उद्धवजींनी आवाज दिला, ताई लवकर या सुभद्रा ताई, देवाच्या बोटाला लागलाय, काहीतरी बांधण्यासाठी आणा. सुभद्रा ताई पळत पळत आली, का ना कधीच्या नव तुला आज काम सांगितलं तर तू घुशाला बोटाला लावून घेतलंयस, मलाच काही बुद्धी सुचली की तुला सांगितलं, थांब म्हणे, आत्ता आले, चिंदी घेऊन येते. चिंदी शोधायला गेली आणि देवाला परीक्षाच पाहायची होती, चिंदी शोधायला गेली. मला सांगा, सर्वसामान्य माणसाची जरी बाई असेल, सर्वसामान्य घरातली सर्वसाधारण जरी बाई असेल, रोजानं काम करून जरी पोट भरत असेल, हलक्या हातानं पन्नास साड्या, पन्नास कपाट जर काढलं तर दबून मरल साडीच्या खाली. एवढ्या साड्या आपल्या घरी असतात तरी सुद्धा घेत राहते हलक्या हातानं, पण नाही पन्नास पंचवीस तरी साड्या. देवाची बहीण होती, किती कपाट आणि किती साड्या असतील आपण विनंती गणती करू शकत नाही, लक्षातही आणू शकत नाही. देवाची बहीण, पण तरी सुद्धा एकही चिंदी शोध दिली नाही, चिंदी सापडली नाही. देवाला वेदना सहन होईनात. सांगितलं, उद्धवा सुभद्रा येत नाही वाटत, चल द्रौपदीकडे. द्रौपदी ताईकडे आले. आल्याच्या नंतर पाहिलं द्रौपदी ताई सकाळी सकाळी स्नान करून पूजेचं ताट हातामध्ये होतं आणि पूजेचं ताट हातात घेऊन तुळशीला पाणी घालण्यासाठी आल्या. सूर्य नमस्कार करत होत्या, पण तरी सुद्धा देवाचं भजन चालू होतं. हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा
राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा
हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा राम हरे कृष्णा राम हरे कृष्णा
हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे
राम हरे कृष्णा राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा हरे राम हरे कृष्णा. देवानं पाहिले द्रौपदी माता भजन करत होत्या, भजन करत होत्या. उद्धवने आवाज दिला आणि जसं लक्ष द्रौपदी मातेचं देवाकडे गेलं, रक्त बंबाळ शरीर झालेलं होतं, रक्त सांडत होतं. जेव्हा पाहिलं बोटाकडे, धावत पडत आली, पूजेचं ताट दिलं टाकून, पटकन आली, डोक्यावरचा पदर खाली घेतला, टरकन चिंदी फाडली आणि देवाच्या बोटाला बांधली. चिंधी बांधी ते द्रौपदी हरीच्या ग बोटाला भरजरी फाडूनी शालू नवा शालू नवा शालू नवा ग चिंधी बांधी ते द्रौपदी. देवाच्या बोटाला चिंधी बांधली, चिंधी बांधली द्रौपदी मातेनं, पदराची चिंधी केली आणि सुभद्रा चिंधी शोधायला गेली. देवानं उद्धवजीकडे पाहिलं आणि नजरेने सांगितलं, आता समजलं ना मांडलेल्या बहिणीचं भजन करतो का? पण उद्धवजीने प्रश्न विचारला. उद्धवजी म्हणतात, द्रौपदी माता, द्रौपदी ताई, तुम्हाला काही माहितीये का? म्हणे काय? सौभाग्यवती स्त्रीनं परपुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचा? हाय हाय, तुम्ही उद्यापासून घ्या आता राहिलेल्या नाही हाय ना, काही अर्ध्या घेतात, काही सगळ्या घेतात. काय सांगितलंय? सौभाग्यवती स्त्रीनं परपुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर खाली कधी पडू द्यायचा नसतो. का? सौभाग्याला धोका असतो. आणि कधी पदराकडून चिंदी फाडायची नसते, कधीच पदराकडून चिंदी नाही फाडायची. जरी तुम्ही काही साड्या केल्या ना फाडायला, पदराकडून कधी चिंदी नाही फाडायची. का? सौभाग्याला धोका असतो. सो द्रौपदी माता सांगतायत, उद्धवजी मला शास्त्र चांगलं माहिती आहे, देवाची बहीण आहे मी, देवाची बहीण आहे, शास्त्र मला चांगलं माहिती, मी चांगलं शास्त्र जाणते. सौभाग्यवती स्त्रीनं परपुरुषाच्या समोर डोक्यावरचा पदर कधी खाली पडू द्यायचा नसतो आणि पदराकडून चिंदी कधी फाडायची नसती. पण उत्तर ऐका, ज्याच्यासाठी पदर खाली घेतलाय आणि पदराकडून चिंदी फाडली ना, त्याच्याच तर हातात आहे माझं सौभाग्य किती दिवस जिवंत ठेवायचं, माझं सौभाग्य किती दिवस जिवंत ठेवायचं हे ज्याच्या हातात आहे ना, त्याच्यासाठी मी पदर फाडलाय, त्याच्यासाठी मी पदर खाली घेतलाय डोक्यावरचा. मग मला काय सांगता तुम्ही, तुम्हाला शास्त्र माहिती की नाही? मला सांगायचंय काय, द्रौपदी मातेवरती कित्येक संकट आले, पण कधीच कोणत्या संकटामध्ये देवाच्या भजनाकडे देवाकडे पाठ नाही केली. मग लक्षात आलं उद्धवजींच्या की सख्या बहिणीचं सोडून मांडलेल्या बहिणीचं भजन करतो का? चांगली वेळ येऊ द्या, वाईटही वेळ येऊ द्या, पण द्रौपदी मातेनं कधी भगवंताचं भजन सोडलं नाही आणि संकटानंही कधी द्रौपदी मातेची, द्रौपदी ताईची पाठ सोडली नाही. तुम्हाला सुंदर असं उदाहरण सांगते पहा.
असंच एकदा सभेमध्ये द्रौपदी मातेचं वस्त्रहरण होऊ लागलं. राजसिंहासनावरती बसलेला दुशासन जेव्हा वस्त्रहरण करू लागला, दुर्योधनानं सांगितलं, दुशासना ओढ, आपण तिला जुगारामध्ये जिंकलंय, आपली दासी आहे ती, वस्त्रहरण कर तिचं. जेव्हा दुशासन गेला, हात जोडती प्रत्येकाला, नका ना माझा पदर ओढू, तुमच्या कुलाची कुल वधू आहे मी, असं काय वाईट केलंय मी, सौभाग्यवती आहे मी, माझं का वस्त्रहरण करतायत? प्रत्येकाला हात जोडावेत. जरी काही जरी असेल, एखाद्या स्त्रीचा अपमान करणं ही चांगली गोष्ट नाही, असा अपमान करू नका. ज्या ज्या वेळेला स्त्रीची हत्या झाली, स्त्रीचा अपमान झालाय, त्या त्या वेळेला काहीतरी वाईट कृत्य घडलेलं आहे. तुम्हाला हात जोडून विनंती, असं कृत्य कोणी करू नका. पण द्रौपदी ताईचं कोणीच ऐकायला तयार नाहीत, वस्त्रहरण करतायत. मग ज्या वेळेला द्रौपदी ताईच्या लक्षात आलं माझं मी रक्षण करू शकते, अगोदर हातामध्ये साडी पकडली, नंतर दातामध्ये साडी पकडली. द्रौपदी ताई हात जोडते, पितामहाला सांगते, पितामह या कुलाचे गुरु आहात तुम्ही, तुम्ही सांगा ना यांना वस्त्रहरण करू नका म्हणून. एखाद्या स्त्रीचं वस्त्रहरण करणं, लोकांच्या समोर तिची इज्जत घालणं ही चांगली गोष्ट नाही. ज्या ज्या वेळेला स्त्रीची हत्या झाली, अपमान झालाय ना, वाईट वाईट कृत्य घडलंय, काय घडल सांगता येत नाही, पण असं वाईट कृत्य करू नका. पण वाईटाचं अन्न खाल्लेलं होतं. पितामहाची बुद्धी वाईटच झालेली, खाली मान घातली. जवळ पाच पाच पांडव, पाच पती होते, पण एकानही वर मान करून पाहिले नाही, खाली मान घालून बसले. द्रौपदी माते ताईच्या लक्षात आलं, आपल्याला वाचवण्यासाठी कोणीच नाही. वरती हात केले आणि देवाला म्हणते, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
हो कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया.
दिन दुबळी झालेली द्रौपदी माता, दिन दुबळी झाली, प्रत्येकाला हात जोडते, पितामह सांगा ना तुम्ही तरी, माझी इज्जत तुमच्या हातामध्ये आहे, तुम्ही तरी हात जोडते मी तुम्हाला विनंती करते, मी कुलाची कुलवधू आहे, वाईट कृत्य करू नका. जवळ पाच पाच पती आहे, कुलाचे गुरु आहेत, पण कोणालाच वर पाहता येईना. वाईटाचं अन्न खाल्लं तर माणसाची बुद्धी वाईट होत असते. जुगारामध्ये जिंकलंय आपण. दुःशासनाला सांगितलं वस्त्रहरण कर तिचं, ओढ तिची साडी. पण देवाला विनंती करतायत, वेळ का सकया लाविला, वेळ का सकया लाविला, वेळ का सकया लाविला, वेळ का सकया लाविला, दीननाथा ब्रीद सांभाळी आपुले, दीननाथ ब्रीद सांभाळी आपुले, दीननाथा ब्रीद सांभाळी आपुले, दीननाथ ब्रीद सांभाळी आपुले. कृष्णा धावरे लवकरी, संकट पडले भारी, हरी तो आमचा कैवारी. लवकर धावून ये, देवाला विनंती केली. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. जी चिंदी बांधली होती ना, त्या चिंदीमध्ये नऊशे नव्याण्णव धागे होते. किती? नऊशे नव्याण्णव धागे. जेव्हा संकट आलं, नऊशे नव्याण्णव धाग्याच्या बदल्यात नऊशे नव्याण्णव साड्या दिल्या. साड्या. दुःशासनाला वाटलं की मी बाईची वरची अंगावरची साडी ओढतोय की साडी मिलमधून साड्या ओढतोय. साड्या ओढून ओढून कंटाळा आला. नऊशे नव्याण्णव साड्या दिल्या, साड्या संपल्या. आणि साड्या संपल्याच्या नंतर भगवंतानं स्वतःचा पितांबर सोडला. पितामह भीष्माचार्यांनी जेव्हा पितांबर पाहिला सांगितलं, दुःशासना मागे हो, जर त्याला हात लावशील ती साडी नाही तो पितांबर आहे, त्याला जर हात लावशील तर जळून भस्म होशील. सांगायचंय काय, धावून आला भगवान परमात्मा. कितीही मोठं संकट येऊ द्या, पण संकटामध्ये खरी तर परीक्षा माणसाची संकटात असते. पहा, संकटामध्ये आपल्याला देवाची आठवण येत असते. पण कितीही संकटानं पाठ द्रौपदी मातेची कधीच पाठ सोडली नाही. हात वरती केले, देव धावून आला. आणि देवाला द्रौपदी ताई विचारतात, देवा यायचं होतं तर एवढा वेळ लावला का? यायचं होतं तर एवढा वेळ लावला का? देव सांगतो, तुला वाटलं अगोदर मी माझ्या हातानं रक्षण करेल, नंतर तुला वाटलं मी माझ्या दातात तरी साडी सांभाळून माझं मी रक्षण करेल, आणि जेव्हा तू हात वरती केले तेव्हा माझ्या लक्षात आलं की आता तुला वाचवण्यासाठी कोणीच नाही माझ्याशिवाय, म्हणून धावून आलो. म्हणून हात वरती करायचे असतात.
कौरवी पंचाळी सभे माझी आनियेले, कौरवी पंचाळी सभे माझी आनियेले, कौरवी पंचाळी सभे माझी आनियेले.
वस्त्रहरण वस्त्र कैसी झाली माऊली, वस्त्रहरण वस्त्रे ओ वस्त्रहरण वस्त्रे कैसी झाली माऊली, कौरवी पंचाळी सभे माझी आणिले, कौरवी पंचाळी सभे माझी आणिले, कौरवी पंचाळी सभे माझी आणिले आणिले.
क्या बात. देवानं सांगितलं, तुला वाटलं माझ्या हातानं रक्षण करेल. कधी कधी तुम्ही चित्रपट एखादा पाहिलेला असेल पहा, एखाद्या पोलिसांना एखाद्या चोराला जर पकडलं, हातात काही शस्त्र असू द्या, पटकन खाली ठेवतात आणि अगोदर हातावरती करतात. हात वर वरती करण्याचा अर्थ काय असतो माहितीये? हात वरती करणं म्हणजे त्यांचं मत असतं आमचं तुम्हाला समर्पण आहे, तुम्ही आता कुठेही घेऊन जा. कोण चोर पोलिसाला सांगतात. इथं बसल्याच्या नंतर आपणही हात वरती जेव्हा करतो ना, तेव्हा भगवान गोपाल कृष्ण तुम्हाला माहित, त्याला विनंती करायची आमचं तुम्हाला समर्पण आहे. नाही आम्ही आयुष्यभर तुमचं भजन करू शकत, बाराही महिने करू शकत, पण सात दिवस सप्ताहासाठी भेटतायत ना, सप्ताहामध्ये कथेला बसल्याच्या नंतर तीन तास आमचं तुम्हाला समर्पण. समर्पण करण्याचा अर्थ ते प्रतीक म्हणजे हात वरती करणं असतं. मग द्रौपदी ताईने विचार विचारलं, देवा यायचंच होतं, मग एवढा वेळ लावला का, थोडं लवकर यायचं ना. देव म्हटलं होतो तुझ्या जवळ, गेलो कुठंच नव्हतो, तुझ्या जवळच होतो ग, पण तू म्हंटली कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया. द्वारकेला नव्हतं, होतो तुझ्या जवळ, पण मला द्वारकेला जावं लागलं, कारण मी भक्ताचा ऐकतो, भक्ताच्या शब्दाच्या पुढे जात नाही. द्वारकेला नव्हतं, होतो तुझ्या जवळ, पण द्वारकेला जावं लागतं. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सखया लावी याला. मी जे शब्द दिलाय तुला, माझ्या भक्ताला जर त्रास झाला त्या दुःखातून बाहेर काढण्याची क्षमता, बाहेर काढण्याचं काम भगवान परमात्म्याचं असतं. तुझ्या जवळच होतो पण तुला समजलो नाही, उशीर लागला ग तुला कळण्यासाठी. द्रौपदी मातेवरती अनेक संकट आले पहा. संकटाची सीमा तुम्हाला उदाहरण सांगेल मी. जेव्हा महाभारताचं युद्ध झालं होतं, पांडवांचा विजय झाला, सगळीकडे आनंदाची वाद्य वाजत होती, पण कुठली काळोख रात्र निर्माण झाली, रात्र आली आणि ज्या वेळेला द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा प्रेत होऊन पडलेला दुर्योधन होता. दुर्योधन प्रेत होऊन सगळ्या शरीरामध्ये बाण घुसलेली होती, बाणाच्या जाळ्यावरती तो पडलेला. अश्वत्थामाने विचारलं, कोण आहेस तू? सांगितलं, मी आहे दुर्योधन. दुर्योधन आहेस मित्रा, याच कानानं तुझा पराक्रम ऐकला होता, या डोळ्याने तुझा पराक्रम पाहिला होता आणि ही काय तुझी अवस्था झाली? राजसिंहासनावरती किती शोभून दिसत होतास रे, पण मित्र असं झालंय तरी काय तुला? बरं जीवही निघून जात नाही, जात तरी का नाही? तो म्हणे गेलोही असतो, माझा प्राणही निघून गेला असता, पण काय सांगू, नव्याण्णव आम्ही भाऊ, पण सगळे नव्याण्णवचे नव्याण्णव मरण पावले, पण पाचही पांडवांपैकी एकही पांडव कसारे मेला नाही, दुःख अंतःकरणामध्ये टोचत आहे, म्हणून माझा प्राण निघून जात नाही. अश्वत्थाम्याने सांगितलं, दुर्योधना काळजी करू नकोस, आनंदाने मरायचं असेल पाच पांडवांचे मुंडके घेऊन तुझ्या जवळ येतो, तुला दाखवतो ना, आनंदाने प्राण त्याग कर. कोणती रात्र उगली होती माहिती नाही. अश्वत्थाम्याने ठरवलं, तलवार घेतली, घासलेली तलवार होती, चमकलेली तलवार होती, म्यानामध्ये तलवार घातली. रात्रीच्या वेळेला जेव्हा आला इकडे आनंदानं, देवाला माहिती होतं काहीतरी घोर कृत्य घडणार आहे, म्हणून देवानं पांडवाला सांगितलं, पांडवांनो आपल्याला आनंद साजरा करायचा आहे, पण आपल्याला मोकळ्या शेतामध्ये जायचंय, घरी नाही आनंद साजरा करायचा. शेतामध्ये निघून गेले पांडवांचे पाच पुत्र. आईकडे गेले, द्रौपदी ताई, आई आमचे बाबा आज त्यांच्या शिबिरामध्ये झोपण्यासाठी नाहीत, आम्ही जाऊ का त्यांच्या जागेवरती झोपण्यासाठी? आईनं नकार नाही दिला. आई म्हटले, हो बाळांनो, आज तुमचे वडील नाहीत, तुम्ही त्यांच्या जागेवर जाऊन झोपा. पण अगोदरच्या दिवशी सांगितलं, आई उद्या लवकर उठवा आम्हाला. एकानं सांगितलं, आई सकाळी उठून लवकर मला आंघोळ घाल, बाबा आले की अगोदर मला उठव. जेव्हा रात्र झाली, लेकरं बाबांच्या बापांच्या शिबिरामध्ये आपोआपल्या जागेवरती जाऊन झोपले. जेव्हा अश्वत्थाम्यानं तलवार घेऊन आला, रात्र उजळलेली होती, चांदणं पडलेलं होतं, काळोखाक रात्र, चांदणं टिपूर टिपूर कळत होतं. जेव्हा आपण पाहतो ना, बेणकीचा आवाज किर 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 आवाज येत होता, आणि त्या आवाजामध्ये अश्वत्थाम्यानं म्यानातून तलवार बाहेर काढली, दिव्यातली वात समोर केली, मंद मंद दिवा चाललेला होता, तलवार ती कोणाचं तरी रक्त पिण्यासाठी आसुसलेली होती. जशी तलवार बाहेर काढली, त्याला माहिती नव्हतं हे पांडव नाहीत, पांडवांचे मुलं आहेत. तलवार काढली, त्यांना सप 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 असे पाच वार केले, धडापासून शिर बाजूला केले, पाच पाय त्याग झाले, रक्ताचा पाट ओसंडत आला, द्रौपदी मातेच्या अंगाखाली आला, येऊन पाती हात लावला, काय झालंय? रक्ताचा पाट. अगोदरच महाभारताच्या युद्धामध्ये रक्ताचे पाट तिने पाहिलेले होते, रक्ताला घाबरत होती ती. रक्त येते, कुठून रक्त येतंय नेमकं? धावत पळत आली, शिबिरातून रक्त येऊ लागलंय, नेमकं झालंय तरी काय? जेव्हा शिबिरामध्ये दिव्याची वात पुढे केली आणि स्वतःच्या डोळ्यानं पाहते, एकही लेकरू जिवंत नाही, धडापासून शिर बाजूला झालीत. चेंडूची फुलं गोळा करावीत तशी माता स्वतःच्या लेकराचे ते मस्तक गोळा करते.
आवाज दिला, एका एका लेकराच्या जवळ जाऊ, बाळा तुला आंघोळ घालायची होती ना रे, उठून बस, एकदा मला आई म्हण. अहो ज्या लेकरा ज्या आईला लेकरू नाही तिची अवस्था विचारा, आणि ज्या आईचं लेकरू आता उगं कुठंतरी आनंदाचे दिवस येणार आणि ते लेकरू जर आईपासून निघून गेलं तर त्या आईचं दुःख त्या आईलाच माहिती असतं. प्रत्येक लेकराच्या जवळ जाऊ, बाळा तुला आंघोळ करायची होती ना, एकाला म्हणाव बाळा तुला तेल लावून द्यायचं होतं ना, एकदा आई म्हण मला, काहीच नको, एकदा आई म्हण. पांडवांच्या लक्षात आलं एकही मुलगा जिवंत नाही. द्रौपदीला सांगितलं, हे कृत्य केलंय कुणी? अश्वत्थाम्याने केलंय. रथाला बांधून फरफटत ओढत आणला, जसं वांग सोलावं तशी अवस्था त्या अश्वत्थाम्याची झाली. आणि जेव्हा द्रौपदी ताईनं द्रौपदीने तेव्हा अश्वत्थाम्याला पाहिलं, सांगितलं, पती स्वामी त्याला सोडून द्या, त्याला मारू नका. का? महाभारताच्या युद्धामध्ये तुमचे गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र आहे तो, त्याला तुम्ही मारलंय. त्याची माता त्या लेकराकडे पाहून तरी जीवन जगती, आणि एकदा का तो निघून गेला ना, त्या आईनं जगायचं कोणाकडे पाहून? माझं एकही लेकरू जिवंत नाही, पण तुमच्याकडे पाहून मी जीवन जगेल, पण या आईनं राहायचं कोणाकडे? कोणाकडे पाहून जीवन जगायचं? त्याला मारू नका, त्याला सोडून द्या. संताचं अंतकरण होतं ते, तुम्ही आणि आम्ही नाही, संताचं अंतकरण गहीवरून आलं. आई सोडून द्या त्याला, त्याला मारू नका त्याला. त्याची आई त्याच्याकडे पाहून तरी जीवन जगेल, मारू नका त्याला, सोडून द्या. अर्जुनानं देवाला विचारलं, देवा याला काय करावं, याला मारावं की नाही मारावं? देवानं सांगितलं, याला माराही आणि त्याला मारूही नका. नेमकं करावं काय? मी तुम्हाला सांगते पा, कधी कधी उदाहरण पाहतो आपण, लग्नाला लेकरू आलेलं कधी कधी आईला सोडून जाते. अशा अनेक घटना आपण पाहतोय. एका बाईचं लेकरू देशाचं रक्षण करण्यासाठी जेव्हा देशाच्या सीमेवर ते लढण्यासाठी गेलंय, त्या आईला माहितीये दिवाळीसाठी लेकरू गावाकडे येणार आहे. लेकरानं सांगितलं, सोमवारी बरोबर दुपारी दोन वाजता मी येईल आई, एअरपोर्ट वरती मला नेण्यासाठी विमानतळावरती ये. ती माता विमानतळावरती जाऊन बसते, लेकराची वाट पाहते, पण लेकरू काय येईना. साहेबांना विचारलं, साहेब दोन वाजता लेकरू येणार होतं, विमान येणार होतं, आता चार वाजले तरी कस काय नाही आलं अजून? तर साहेबांनी विचारलं, आई कोण होतं तुमचं त्या विमानामध्ये? माझं लेकरू होतं. माझे पती लेकरू लहान होतं, दोन वर्षाचं, तेव्हा सोडून गेले. सर्वस्व म्हणून लेकराला शिकवलं, त्याला मोठं केलं, त्याची इच्छा होती देशाची सेवा करायची. देशाची सेवा करण्यासाठी लेकरू सोडून दिलं. एकुलता एक मुलगा आहे मला, त्या लेकराकडे पाहून जीवन जगते मी. सांगा ना साहेब, विमान येणार कधी आहे? त्या साहेबांनी सांगितलं, आई माफ करा, पण ते विमान मध्येच कोसळलं आणि त्यातले सगळे मृत्युमुखी पडलेत. जमिनीवरती डोंगर कोसळावा तशी माय धरणीवरती पडली. डोक्यामध्ये बदल पडला. कित्येक महिने लटून गेले. येईल त्या माणसाला विचारायची, दादा माझं लेकरू येणार होतं, ते विमान येणार कधी आहे नेमकं? माहिती नाही त्याला लेकरू गेलंय म्हणून वाट पाहते. दुसऱ्याच लेकरू आलं तर धावत पडत जाते, सांगा ना कधी येणार आहे माझं लेकरू?
तशी अवस्था द्रौपदीची झाली. लक्षात येईना करू काय नेमकं. देवाला विचारलं अर्जुनानं, देवा काय करू नेमकं, याला मारावं की नाही मारावं? म्हणजे त्याला माराही आणि त्याला मारूही नका, माराही मारूही नका म्हटल्याच्या नंतर करावं काय नेमकं, याचं उत्तर काय ते लक्षात येईना. मग अपमानित करून अश्वत्थाम्याला काढून दिलं, पण अश्वत्थामा शांत नाही बसला. त्याच्या मस्तकाचा दिव्य म्हणून काढून घेतला, दिव्यमणी काढून घेऊन अश्वत्थाम्याला काढून दिलं. आल्याच्या नंतर जेव्हा तरी सुद्धा शांत नाही बसला, दुर्बुद्धीचा होता. दुर्बुद्धीचा असल्यामुळे त्या अश्वत्थाम्यानं दूर गेला आणि ब्रह्म पाच ब्रह्मास्त्र सोडली. उत्तरेच्या गर्भावर एक ब्रह्मास्त्र सोडलं. उत्तरेच्या गर्भामध्ये वेदना होऊ लागल्या, आग होतीये. विनंती करते, देवा तुमच्या पोटात आग पडलीये, आग पडली, मला त्रास होतो त्याचं काही वाटत नाही, पण पांडवांचा वंश माझ्या पोटामध्ये वाढतोय, काहीतरी करा. देवाने सांगितलं काळजी करू नको, मी तुझ्या गर्भाचं रक्षण करतो. देवानं सूक्ष्म रूप धारण केलं, उत्तरेच्या गर्भामध्ये प्रवेश केला आणि त्या बाळाचं रक्षण केलं. जेव्हा उत्तरेनं सुंदर अशा मुलाला जन्म दिला, लेकरू रडत होतं, रडतच राहीना, लेकरू रडत होतं, बाळ रडत होतं. पण जेव्हा भगवान परमात्म्याने स्वतः ते लेकराला मांडीवरती घेतलं तेव्हा ते हसायला लागलं. हसतंय का विचारलं, माझा मित्र जो आईच्या गर्भामध्ये होता ना तो आत्ताशिक भेटलाय, मग त्याचं नाव त्यानं ओळखलं. अगोदर विष्णुराग नाव ठेवलं, पण त्याचंच नाव त्यानं ओळखलं म्हणून परीक्षित हे नाव ठेवलं.